तर इथं आपल्याला टाकायचं आहे google.com. google.comमध्ये मराठी श्रीलिपी फॉन्ट मराठी आणि मराठी खाली क्लिक करून घेतोय मी. खाली ऑप्शन दाखवेल. तर एक नंबरला पहा, Hindi typing info, Shrilipi Marathi font download करा, श्रीदेव लिपी. तर यावरती डाउनलोड वरती क्लिक करून घेतलं मी. त्यानंतर पहा, आपल्याला इथं हिंदी टायपिंग इन्फो दाखवतोय, श्रीलिपी मराठी फॉन्ट डाउनलोड करा, श्रीदेव लिपी. खाली यायचं. पहा, इथं आपल्याला फॉन्ट प्रिव्ह्यूमध्ये दाखवलं जाईल. तरी पहा, आपल्याला एक एक फॉन्ट करायचा असेल तर आपण करू शकता, नाहीतर पूर्ण खाली यायचं आहे आणि खाली आपल्याला झिप फाईलचा ऑप्शन दाखवला जाईल. झिप फोल्डरमध्ये आपले टोटल फॉन्ट येऊन जातील. तर हे पहा, खाली सर्व फॉन्ट डाउनलोड करा. यामध्ये 180 दरम्यान फॉन्ट आहेत. हे डाउनलोड केले, हे पहा इथं डाउनलोड झाले. तर हे झिप फाईलमध्ये झाले, तर त्याला आपण एक्स्ट्रॅक्ट करायचे. राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट ऑल केल्यानंतर आपण एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं याला. पहा, एक्स्ट्रॅक्ट केल्याने काय होतं आहे, आपलं आता फोल्डरमध्ये मोकळे फॉन्ट दाखवले जाईल, नाहीतर ते आपल्याला ओपन झालं नसतं. आता हे पहा, इथं फॉन्ट दाखवतं. तर हे फॉन्टला काय करायचं, इथं क्लिक करून सिलेक्ट ऑल, सिलेक्ट ऑलवरती क्लिक करायचं, म्हणजे पूर्ण सिलेक्शन होऊन जाईल. आणि राईट की दाबा प्रेस करून इथं इन्स्टॉलचं ऑप्शन येईल, तर आपण त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं. आता हे माझ्याकडं ऑलरेडी असल्यामुळं हे रिप्लेसचं ऑप्शन दाखवतं, install do you want replace it. तर याला रिप्लेस करायचं असेल तर इथं क्लिक करायचं आहे, do you this all current आयटमवर आणि येसवर क्लिक करायचं. तर आपल्याकडं पहिले असेल तर त्याच्या जागी हे रिप्लेस होऊन जातील. तर हे फॉन्ट इन्स्टॉल झालेले आहेत आपले. तर आता आपण येऊया मराठी टायपिंगकडे. तर आपण इथं टाकायचं मराठी टायपिंग, गुगलवरती मराठी टायपिंग आणि एंटर करायचं.
किंवा खाली ऑप्शन दाखवेल. तर एक नंबरला आहे आपल्याला गुगलमध्ये गुगल इनपुट साधने ऑनलाईन वापरून पहा. तर यावरती क्लिक करायचं, इथं मराठी करायचं आणि इथं आता मराठी टाईप केल्यानंतर इकडे आपल्या इंग्रजीमध्ये टाईप केलं तरीच कीवर्ड्स मराठीमध्ये ॲटोमॅटिकली चेंज होतं यात. तर मी टाक तुमचं नाव उमेश, हे मी पहा इंग्लिशमध्ये टाकतोय, तर याचं ॲटोमॅटिकली मराठी होतं. तर याला काय करायचं, आता राईट क्लिक करून कॉपी करायचं, याला कॉपी करायचं. पुन्हा दाखवतो कॉपी. आणि गुगलमध्ये आपल्याला इथं टाकायचं श्रीलिपी, श्रीलिपी कन्व्हर्टर. पहा, श्रीलिपी कन्व्हर्टर केल्यावर एक नंबरला option Hindi typing to Unicode to Shrilipi converter Marathi font, तर यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यावरती नंतर पहा युनिकोड टू श्रीलिपी कन्व्हर्टर, इथं इथे काय दाखवतं आहे, ट्रान्झिस्ट्रेशन ऑफ आहे. तर इथं आपल्याला मराठी किंवा हिंदी काय करायचं यामध्ये करून घ्यायचं आहे. आणि इथं हे आपण कॉपी केलेलं इथं पेस्ट करायचं. आता इथं पेस्ट केल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे आणि खाली पहा कन्व्हर्ट टू श्रीलिपी यावरती क्लिक करायचं. त्यानंतर खाली आपल्याला कन्व्हर्ट झालेलं खाली दिसेल. तर याला काय करायचं, सिलेक्ट ऑल करायचं आणि याला सिलेक्ट ऑल केल्यानंतर हे पहा सिलेक्ट ऑल आणि याला कॉपी करायचं पहिल्यासारखं. कॉपी केल्यानंतर आता आपण जो सॉफ्टवेअर यूज करतो प्रोग्रॅम, तर मी कोरल करतो आहे, तर कोरलमध्ये पेस्ट केलं आहे मी इथं. पेस्ट केल्यानंतर पहा इथं लँग्वेज चेंज झालेली. तर इथं आपण जे फॉन्ट घेतलेले आहेत, डाउनलोड केलेले आहेत, ते इन्स्टॉल केलेले आहेत, तर ते इथं शोधायचे आणि एखादा फॉन्ट सिलेक्ट करून घ्यायचा. आम्ही घेतला तर हे पहा तर कन्व्हर्ट झालेलं दिसेल. आपण जर कन्व्हर्ट न करता इथं पेस्ट केलं असतं तर तो फॉन्ट आपल्याला चेंजेस करता आला नसता, काहीच नाही. आम्ही थोडं झूम करून दाखवतोय आणि यामध्ये आपल्याला फोटोशॉप आपल्याकडे नसेल, आपल्याकडे दुसरं सॉफ्टवेअर नसेल तर फोटोशॉप तर असेलच. तर हे फोटोशॉपमध्ये कसं करायचं ते पण थोडक्यात दाखवते.
तर फोटोशॉप न्यू पेज घेतो आहे मी आता, कंट्रोल एन न्यू पेज. याचा आता ट्रान्सपरंट आहे तर याला बॅकग्राऊंड देतो, म्हणजे आपल्याला नाव दिसेल. बॅकग्राऊंड घेतो आणि टूल घेतो कलरचा. बॅकग्राऊंड डार्क झाला आहे तर याला फिकट करतो. हे पहा, आता टेक्स्ट टूल आणि इथं कंट्रोल व्हीने पेस्ट करायचं. पेस्ट केलं आणि कंट्रोल एन सिलेक्ट ऑल. इथं फॉन्टची साईज वाढवतो आहे, आपल्याला दिसेल. तर कलर एकच आला बॅकग्राऊंडचा आणि त्याचा, त्यामुळं कलर चेंज करतो आहे मी. आता हे पहा, इथं आता फॉन्ट चेंज झालेलं, तर फॉन्ट आपल्याला इथे डाउनलोड केलेली फॉन्ट शोधायची. आपण जे फॉन्ट डाउनलोड केले ते आणि ते इन्स्टॉल करून आपल्या फोटो केलेले आहेत, तर ते आपल्या फोटोशॉपमध्ये शोधायचे कुठे आणि त्यामध्ये सिलेक्ट करून हे घ्या. तर हे पहा, फोटोशॉपमध्ये सुद्धा आपले फॉन्ट हे कन्वर्ट झालेले दिसेल आपल्याला. फोटोशॉप तर सरासरी प्रत्येक कॉम्प्युटर ऑपरेटर तर अवेलेबलच असतो, कारण की फोटोशॉपची गरज पडतच राहते. हे पाहायला कलर चेंज करून घेतला मी, झूम करून दाखवतो. तर ही अशा प्रकारे माहिती होती थोडक्यात. आपल्या माहिती कशी आवडली हे कमेंटमध्ये सांगा आणि आपला जो चॅनल आहे तर त्या चॅनलला सबस्क्राईब करूनच घ्यायचं आहे. आपण सबस्क्राईब केलं तर आम्ही नवनवीन व्हिडिओ बनवून.